chhaava चित्रपट सध्या देश-विदेशात धुमाकूळ घालत आहे. पण आता याच चित्रपटावरून मोठा गदारोळ होण्याची शक्यता आहे. chhaava चित्रपटामुळे तरुणांची माथी भडकवली जात असून दंगली उसळत आहेत. नागपुरातील दंगलीतील chhaava चित्रपट जबाबदार आहे. त्यामुळे या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी मौलाना शहाबुद्दीन रझवी यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे. या संदर्भात मौलाना रझवी यांनी अमित शहा यांना पत्र लिहिले आहे. chhaava चित्रपट मुघल बादशाह औरंगजेबाचं ज्या पद्धतीने चित्रण केलंय त्यामुळे तरुणांची माथी भडकवली जात आहे, असा आरोपही त्यांनी यावेळेस केला आहे. याच दरम्यान मौलाना रझवी हे तेच आहेत ज्यांनी काही दिवसापूर्वी क्रिकेटपटू मोहम्मद शमीवर रमजानमध्ये रोजा न ठेवल्याबद्दल टीका केली होती. तसेच मोहम्मद शमीच्या मुलीनं होळी खेळल्याबद्दलही तिच्यावर टीका केली होती. ऑल इंडिया मुस्लिम जमातचे अध्यक्ष मौलाना शहाबुद्दीन रझवी अमित शहा यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे की, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी chhaava चित्रपटाचे दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यावरही कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी या पत्राद्वारे केली आहे. chhaava चित्रपटात औरंगजेबाचं चित्रण ज्या पद्धतीने करण्यात आलं त्यावरून तरुणांची माथी भडकवली जात आहे, ज्यामुळे अशांतता निर्माण होत असून नागपूरमध्ये दंगल उसळण्यास सदर चित्रपट कारणीभूत आहेत, असं मौलाना रझवी यांनी म्हटलं आहे. उपराजधानी नागपूर शहरात दोन गटात उसळलेल्या हिंसाचाराचे पडसाद राज्यभरात उमटल्याचं पाहायला मिळालं. औरंगजेबाची कबर हटवण्यावरून झालेल्या आंदोलनात दोन गट तेढ निर्माण होऊन जाळपोळ आणि पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. या घटनेत 34 पेक्षा जास्त पोलीस जखमी झाले असून सर्वसामान्य नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. पोलिसांकडून अद्यापही कारवाई सुरू असून या घटनेतील म्होरक्या किंवा मास्टरमाइंड फाहीम खानला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. अशातच नागपूर हिंसाचारानंतर chhaava चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी मुस्लिम समाजाचे मौलानांकडून करण्यात येत आहे. मौलाना रझवी पुढे म्हणाले की, भारतीय मुस्लिम औरंगजेबाला आपला आदर्श किंवा नेता मानत नाहीत. आम्ही त्याला फक्त मुघल शासक मानतो, त्यापेक्षा अधिक काही नाही. तसेच नागपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी मी आवाहन केलं होतं. त्या परिसरातील उलेमा आणि इमाम यांना संपर्क साधून तणाव कमी करण्याचा प्रयत्न केला होता. तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.